मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पदरात मतांचं मोठं दान टाकल्याचं बोललं जातं. नुकताच या योजनेमधील लाभार्थी महिलांची छाननी करून ही संख्या कमी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारनं ही संपूर्ण प्रक्रिया थांबवल्याची माहिती महिला व बालकल्याण विभागातल्या सूत्रांनी दिली आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील अर्ज मंजूर झालेल्या महिलांना दर महिना पंधराशे रुपये आर्थिक लाभ दिला जातो. राज्यात दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी आहेत. शासनाच्या तिजोरीवर वर्षाला पन्नास हजार कोटींचा बोजा पडतो. त्यामुळे विधानसभा निवडणुकांनंतर योजनेतील अर्जांची छाननी करून अपात्र महिलांना वगळण्याची सरकारनं घोषणा केली. अपात्र महिलांना वगळण्यासाठी प्राप्तिकर भरणाऱ्या महिलांच्या कुटुंबाचा डेटा राज्य सरकारनं केंद्रीय अर्थ खात्याकडनं मागवला होता. मात्र आगामी महापालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता ही संपूर्ण प्रक्रिया जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या निवडणुका संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाणार आहे. खासदार संजय राऊत यांनीही लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर बोजा पडल्याचं म्हटलंय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनीही सरकारवर टीकास्त्र डागलं. निवडणुका आल्यानंच सरकारनं छाननीची प्रक्रिया थांबवल्याचा आरोप शशिकांत शिंदेंनी केलाय.
लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये निवडणुकीच्या काळामध्ये सरसकट त्यांनी महिला भगिनींना त्या ठिकाणी योजना लागू केली. आता निकषाचे काटे एवढे जोरामध्ये ते पारदर्शक करताय, एवढी चाळण लावताय, काही दिवसानंतर हळूहळू हा निधी कसा कमी होईल याचा ते प्रयत्न करताय. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी केंद्रातले लाभ कोण घेतंय का, ह्याचे लाभ कोण घेतंय का, त्याचे लाभ कोण घेतंय का, शासकीय योजनेतून कोण लाभ घेतंय का, असे निकष लावून लावून ती संख्या कमी करण्याचा प्रयत्न.
निवडणुकांनंतर लगेच अर्ज छाननीच्या नावाखाली लाडक्या बहिणींना वगळण्याचा सरकारचा डाव आहे असा आरोप विरोधकांनी केला होता. आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमुळे सरकारनं अर्ज छाननीची प्रक्रिया थांबवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निवडणूक आली की लाडकी बहीण आठवते का असा सवाल विरोधक उपस्थित करताय.